अक्कलकोट रोड एमआयडीसीचा निष्काळजीपणा, निष्क्रियता या पार्श्वभूमीवर त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी असं पत्र जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात येणार आहे.
पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी ही माहिती शुक्रवारी पत्रकारांशी संवाद साधताना दिली. अक्कलकोट रोड एमआयडीसीमधील एका टॉवेल कारखान्याला नुकत्याच लागलेल्या भीषण आगीत 8 जणांचा होरपळून मृत्यू झाला. या भीषण अग्नितांडवामुळं सोलापूर शहर जिल्ह्यातच नव्हे तर राज्यात मोठी खळबळ उडाली. या निमित्तानं अनेक प्रश्नही समोर आले. या पार्श्वभूमीवर बोलताना पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे म्हणाले की, सोलापूर महापालिकेच्या वतीनं एमआयडीसीतील सुमारे 300हून अधिक इमारतींचा सर्व्हे करण्यात आला असून हा सर्व्हे अजूनही सुरूच आहे. आगीच्या दुर्घटना रोखण्यासाठी करावयाच्या अत्यावश्यक उपाययोजनांसह अनियमितता, बेकायदेशीरपणा तसंच अनेक गोष्टींचा अभाव या निमित्तानं या सर्वेक्षणात दिसून आला. एमआयडीसीच्या वतीनं कारखानदारांना ज्या ज्या सुविधा द्यायला हव्यात त्या देण्यात ते अपयशी ठरले असून अनेक गोष्टींना एमआयडीसीत जबाबदार असल्यानं त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी असं पत्र जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना देण्यात येणार आहे. सध्याचा सर्व्हे पूर्ण झाल्यानंतर हे पत्र जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात येणार आहे असंही पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी सांगितलं. एमआयडीसीच्या एकूणच कारभारावर आयुक्तांनी यावेळी कडक ताशेरे ओढले. दरम्यान स्मार्ट सिटी अंतर्गत कोट्यवधी रुपये खर्च करून विकसित करण्यात आलेल्या सोलापुरातील अद्ययावत असं इंदिरा गांधी पार्क स्टेडियम हे महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनला चालवण्यास देण्याच्या प्रस्तावावर लवकरच निर्णय घेण्यात येणार असल्याचंही आयुक्तांनी सांगितलं. हा एक अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय असेल असंही ते म्हणाले. यावेळी विविध प्रश्नांसंदर्भात त्यांनी सविस्तर उत्तरं दिली.